नमस्कार सर्वांना, Rajshri Jayshri sisters चॅनलमध्ये माझ्या मनापासून आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मेथी रेसिपी. तर भाजी बनवताना शेंगदाण्याचं कूट कसं वापर करायचं हे संपूर्ण माहिती देते. लगेच भाजीसोबत शेंगदाणा वापर करायचे नाही, व्हिडिओ बघा समजेल तुम्हाला.
पाहू शकता इथं मी हीटरपाशी बसलेली आहे आणि आता हिरवीगार आपली मेथीची भाजी छानशी छाटून तोडून अशी घेतली. त्यानंतर छानशी मी पाच सहा पाण्यात धुतली, कारण माती होती थोडीशी लागलेली मेथीला. मग ह्याला छानशी धुवून घेतली स्वच्छ पाण्यात आणि पाणी नितरायला मी असं चाळणमध्ये आपली नसती का आपले धान्य चाळायचे, त्या चाळणीमध्ये मेथी ठेवली अशी, पाणी नितरलं की ठीक राहील म्हणून. आणि इथं घेतलेलं आहे जास्त लसूण आणि इथं खलबुदा घेतला आहे, खलबुद्यातच कुटते मी खलबुद्यात. तर हे बघू शकता तुम्ही. आणि शेंगदाण्याला मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे, हे बघा भाजून घेतलेलं आहे. तर ह्याला पण आता भाजून घेऊन जेवढे निघते तेवढे चोळून मी वरचे सोलून काढलेलं आहे शेंगदाण्याला. आणि भाजीचाच तुकडा आहे, चॉपर घेतलेला आहे, भाजी बारीक चिरून घेते मेथी भाजी बारीक चिरून घेणार आहे. लसूण कुटून घेते, शेंगदाणे ते पण कुटून घेते.
शेंगदाणे जास्त बारीक कुटायचे नाहीत, एका शेंगदाण्यामध्ये तीन ते चार तुकडे व्हायला पाहिजे. तर शेंगदाणे असे कुटून मी घेतलेले आहे. आता लसूण कुटून घ्यायचे आहे, लसूण पण कुटून आपला रेडी झालेला आहे.
सात हिरव्या मिरच्या घेतलेत, ह्या हिरव्या मिरच्याला बारीक चिरून घेते. कुटून टाकलं आपण तरी चालेल, पण बारीक चिरूनच घेते, आता वाटणार नाही. डायरेक्ट आपण बारीक चिरून घेतल्यानंतर लसणाबरोबरच परतून घेणार आहे. तर चला हे असे साथी पण हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्याव्या. मिरच्या तिखट असले तर कमीच वापरा, ह्या तिखटला कमी आहेत म्हणून मी जास्त वापरत आहे. आणि दोन पेंड्या हे आहे मेथी, तर मी एवढे वापरले आणि एवढे तिखट नाहीत, नाहीतर एवढे वापर चाला तिखट असते असले आपली मिरची तर जास्त तिखट होऊन जाईल भाजी. तर ह्या मोसममध्येच भेटते इकडं मेथी, आपल्याकडं थोडीफार ते उन्हाळ्यात पण भेटून जाते, इकडं नाही भेटत दिल्लीला. ठीक आहे, बारीक आपण चिरून घेतलेले आहेत. तर आपण आता बारीकशी मेथी चिरून अशी घ्यायची. चॉपर आहे माझा हा, मग ते जे चॉपिंग पॅड आहे ना हो, मग ह्याच्यामध्ये मी चिरून घेते. ह्याच्यावर अशी बारीक चिरून सर्वच भाजी बारीक चिरल्यामुळे मुलांना पण आवडून म्हणजे आवडीनं खातात, <clears throat> कारण मोठ्या मोठ्या दा डेट दिसले तर मुलं खातच नाहीत, त्यांना क म्हणजे दिसतं ना, हे वेगळंच डेट दिसतं जसं की. मग बारीक चिरून टाकलं की लसूण आणि आपलं हिरव्या मिरच्या शेंगदाण्याचं कूटमध्ये मिक्स होऊन जातं.
तर मुलं खातात, मग आपल्याला पण बरं वाटतं की चला भाजी बनवली, शरीराला चांगली असती मेथीची भाजी. आता पराठा वगैरे सर्व बनवून देते मुलांना मी ह्या मोसममध्येच. बारीक अशी सर्व चिरून घेऊ भाजी. तर सर्व भाजी बारीक अशी चिरून घेतलेली आहे छान. चला शेंगदाण्याचं कूट असं बारीक लसूण आणि आपलं मिरच्या आणि सर्व भाजी अशी बारीक चिरून घेतली. आता फोडणी. तर ऑइल गरम करून घेतलेलं आहे. आता थोडीशी आपण ॲड करू मोहरी, थोडीशीच. मोहरी नाही टाकली तरी चालेल, जिरा नाही टाकला तरी चालेल. तर मोहरी किती छानपैकी फुटते, म्हणजे तेल आपला खूप छान गरम झालेला आहे. आता ॲड करू आपण जिरा, मी ह्या नाही विसरून गेले. तर जेवढे कापलेली आपली हिरवी मिरची परतून घ्यायची आहे, त्याचबरोबर आता परतून घ्यायचं आहे. थोडंसं ब्राउनिश करायचं, एवढं ब्राउनिश आपण लसूण करायचं नाही कारण कडू लागतो ना, त्यामुळे. तर थोडं ब्राउनिश झालेलं आहे. इंडक्शन <coughs> कमी करायचं आणि हळूहळू आता ह्यातमध्ये ॲड करायची आपली हिरवीगार बारीक चिरलेली मेथीची भाजी. तर पाहू शकता तुम्ही असं ॲड <coughs> घेतली. चवी अनुसार आपण मीठ ॲड करून घेऊ आणि बस. आता आपण शेंगदाण्याचं कूट नाही ॲड करायचं, फिरवून घ्यायची हळूहळू करून भाजी आपण खालीवर करून भाजी फिरवता फिरवता अशी आता थोडीशी झाकून ठेवायची. आणि अजून आत्ता पण आपण ॲड करायचं नाही, थोडीशी अर्धी शिजवून घेऊन त्यानंतरच आपले जे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतले ते ॲड करायचं आपण. आता झाकून ठेवे, हे असे ढक्कन लावले, दोन मिनिटानंतर उघडूया. तर भाजी बघून घेऊ आपण. वाव, अशी पकलेली आहे आपली भाजी. तर बघू शकता झालेत. मी दोन तीन वेळा पलटून गेले अधूनमधून. आणि आता आपल्याला जे शेंगदाण्याचं कूट होतं ते पण ॲड करून घेऊ. तर आता छानपैकी शिजून जाईल त्याच्याबरोबर, कारण भाजी थोडी जास्त शिजवली तरी चालतं ना, आहे का नाही. थोडीशी शिजवून टाकले ना कोट, मग खूप छान टेस्ट येतो. तर चला सगळे खाली वर करून घेऊन अजून झाकून देऊ. पाच मिनटं शिजवू, पुन्हा पाच ते सात मिनटं भाजीला आपण मेथीच्या. वास तर इतकं छान येतोय का नाही. मला मेथीची भाजी मुलांना पण खूप आवडते ज्या ह्या पद्धतीने बनवली तर. चला झाकून ठेवू आपण. आणि स्लो गॅसवरच ठेवले, जसं स्लो हे चारशे इंडक्शन पॉईंटवर ठेवलेलं आहे. आता त्याचबरोबर आपण मी छोटे छोटे पीसेसमधून पातळ असे मुळे कापून घेतलेत सोलून, वरनं साल काढलेली आहे. आणि ह्याला पण फ्राय करून बघा, जेवताना घेतलं ह्याच्या भाजी आणि चपाती आणि मुळे तर खूप टेस्टी वाटते. आणि ह्याच मोसममध्ये मुळे पण येतात. मेथी बनवून रेडी झाली असेल, बघूया. तर बघू शकता तुम्ही वाव, किती छान बनलेली आहे मेथी आपली. गायू इथंच आलेली आहे. आपण इंडक्शन ऑफ करू. तर चला, वाव, खूप छान बनलेली आहे मेथीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्कीच करा. ठीक आहे, खायला या. आपण मेथीची भाजी खूप प्रकारे वेगवेगळ्या बनवू शकतो. तर तुमच्यापाशी म्हणजे बटाट्यात कुठल्याही ह्याच्यामध्ये मिक्स करून बनवू शकतो. तर मी हे ह्या पद्धतीने बनवली. माझी रेसिपी आवडली असेल मेथी भाजीची तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टा तुमचे कमेंट विचार टाका आणि तुम्ही कसं बनवता हे सुद्धा मला नवीन काय शिकाय भेटेल तुमच्याकडून कमेंटमधून. तर ठीक आहे, कमेंट तुम्ही जसे बनवता त्याच्यासाठी पण माझ्यासाठी कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद. Thank you, bye.